तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. बरेच दिवस झाले आपण लॉंग व्हिडिओ घेऊन नाही आलो, तर आता आपण रेसिपीचा लॉंग व्हिडिओ घेऊन येणार आहे, म्हणजे आलो आहे. तर आज एक हटके आणि एकदम पौष्टिक एक मजेदार अशी आपण रेसिपी करणार आहे आणि एकदम मस्तपैकी घरातल्या सगळ्यांनाच आवडेल अशी रेसिपी आहे. आपण करणार आहे शेवईचा उपमा. शेवईचा उपमा त्याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे कांदे, टोमॅटो, हिरवी मिरची, गाजर आवडीनुसार, हिरवे मटर आवडीनुसार, शेंगदाणे आणि चवीसाठी आपली सजवण्यासाठी कोथिंबीर. आणि मसाल्यामध्ये आपल्याला लागणार आहे जिरं, मोहरी, हळद, मिरची, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, मॅगी मसाला. तर ही रेसिपी कशी आणि लहान मुलांना किंवा घरातल्या सगळ्यांनाच आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर आपण नक्कीच आता ही बनवू, कशी बनवतो आपण ते तुम्हाला मी दाखवतो. या आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला कांदे, टोमॅटो, गाजर आणि मिरच्या ते बारीक चिरून घ्यायचं आहे. कोथिंबीर देखील बारीक चिरून घ्यायची सजावटीसाठी. तर आपण सुरुवात करूया. तर मंडळी आपण कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, गाजर, टोमॅटो, कोथिंबीर आणि आपण ग्रीन पीस म्हणजे वाटाणे सोलून घेतले, शेंगदाणे आणि मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. तर आपण आता आपल्या रेसिपीला सुरुवात करू. मी आपली कढई घेतली, गॅस चालू केला. गॅस चालू केल्यानंतर कढई गरम होऊन द्यायची. त्याच्यामध्ये 1 ते 1.5 पळी आपलं गोडे तेल टाकून घेतले. मंडळी आपलं तेल गरम झाले, त्याच्यात आपण टाकू मस्तपैकी आपलं जिरं आणि मोहरी मस्तपैकी तडतडले. ते तडतडल्यानंतर आपलं टाकायचं त्याच्यामध्ये शेंगदाणे. शेंगदाणे मस्तपैकी खरपूस झाले ना की ते दाताखाली आल्यानंतर त्याची चव एकदम भारी देते. त्याच्यामुळे मी शेंगदाणे टाकतोय आणि शेंगदाणे थोडेसे परतून घेतो. शेंगदाणे थोडेसे परतून घेतल्यानंतर आपले शेंगदाणे परतल्यानंतर त्यात टाकायचे आपण आपला बारीक चिरलेला कांदा. मस्त की त्यात कांदा टाकला. कांदाही आपला लाल होत तोपर्यंत मस्तपैकी परतून घ्यायचा आहे आणि कांदा आपला परतू द्या मस्तपैकी. थोडा गॅस फास्ट करतो. कांदा मस्तपैकी परतलाय, त्यात आपण टाकायचे हे बारीक चिरलेलं टोमॅटो.
आपलं टोमॅटोही परतलं. टोमॅटो परतल्यानंतर टाकायचे आपले हे बाजारातून आणलेले हिरवे मटार, म्हणजे हिरवा वाटाणा आणि आपलं गाजर ॲड करायचं आहे. आणि हे पण मस्तपैकी परतून घ्यायचं. मस्तपैकी वाटाणा आणि गाजर कच्चं नाही राहिलं पाहिजे, म्हणजे कमीत कमी 50-60% शिजलं पाहिजे. असं या पद्धतीने शिजून घेऊन थोडंसं झाकण ठेवायचं त्याच्यावरती. तर मंडळी आपल्या भाज्या थोड्याशा शिजतपर्यंत आपण मस्तपैकी आपली जी ही मार्केटमधून आणलेली sevai आहे ती थोडीशी आपण भाजून घेऊ हलक्या आपल्या याच्यावरती, बारीक गॅसवरती. तर मंडळी आता आपल्या भाज्या बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत. आता त्याच्यात आपण ॲड करणार आहे आपले मसाले. तर त्याच्यात आपण टाकतोय चवीनुसार हळद, लाल तिखट, कारण आपण हिरवी मिरची टाकलेली, लाल तिखट थोडं कमीच टाकायचं. थोडासा कांदा लसूण मसाला, माझ्याकडे हा गरम मसाला आहे थोडा टाकतो, आणि मटन मसालाही थोडा टाकतो, आणि मॅगी मसाला. आपण आता ह्या भाज्यांमध्ये मस्तपैकी टाकणार आहे आपलं पाणी. जेवढं तुम्हाला पाणी पाहिजे, शक्यतो जास्त नाही टाकायचं, जेवढं तुमच्या शेवया आहे तेवढंच पाणी टाकून आता ह्या पाणीला मस्तपैकी उकळी येत तोपर्यंत हे करून घ्यायचं. आणि सर्वात महत्त्वाचं याच्यात आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. तर मंडळी मस्तपैकी आपल्या याला उकळी आलेली आहे. आता त्याच्यात आपण या थोड्या थोड्या आपल्या शेवया ॲड करू. गरम आपण हे भाजून घेतलेल्या ह्या शेवया आहेत. तर मस्तपैकी ह्या शेवया देखील आपण मस्तपैकी शिजवून द्यायच्यात. शक्यतो ह्या शेवयापेक्षा आपल्या घरच्या किंवा थोड्याशा जाड शेवया असतात त्या जर असेल ना तर खूपच छान. तरी पण मला त्या भेटल्या नाही म्हणून मी ह्या दुसऱ्या वापरलेल्या आहेत. तुम्ही नक्की हे करा. आणि याला मस्तपैकी आपण एक वाफ काढून घेऊ, एक 2-3 मिनटं शिजवून घेऊ. तर मंडळी अशा पद्धतीने आपल्या ह्या sevai उपमा तयार आहे, तुम्ही बघू शकता. आता मस्तपैकी त्याला आपण सजवून घेऊ. ती जी आपण कोथिंबीर चिरली होती ती कोथिंबीर टाकून घेऊ वरून.
तर तुम्ही बघू शकता हे मस्तपैकी आपण एक 2 ते 3-4 मिनटं त्याला शिजून घेतलेलं आहे मस्तपैकी या शेवयांना. आणि तुम्ही बघू शकता की किती छान दिसतंय ते. आणि नक्कीच ज्यांना कोणाला गोड शेवया आवडत नसतील तर हा शेवईचा उपमा तुम्ही नक्की करून द्या, करून दाखवा आणि लहान मोठ्यांना सगळ्यांनाच आवडणार. मी नक्की तुम्हाला सांगतो, अशा पद्धतीने एकदा करून बघा sevai upma किंवा मग तिखट sevai वगैरे आपण त्याला म्हणू शकतो. ह्या पद्धतीने नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी जर आवडली असेल, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर नक्की मंडळी एकदा तुम्ही बनवून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आणि सगळ्यांनाच आवडणार. म्हणजे घरामध्ये लहान मोठे जे कोणी असेल त्यांना ही रेसिपी तुम्ही बघू शकता किती छान दिसते. तर नक्की एकदा बनवून बघा आणि आवडल्यानंतर कमेंट करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन रेसिपीमध्ये किंवा नवीन कुठल्याही आपण व्हिडिओमध्ये. आपण विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन येत असतो. नक्कीच भेटू. मस्त खा, स्वस्त राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.